नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण अगदी थोड्या वेगळ्या पद्धतीने आज शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवणार. आपण नेहमी काय करतो, शेंगा ह्या उकळून घेत असतो आणि त्यानंतर आपण भाजी बनवत असतो. आज आपण शेंगा न उकळता अगदी परफेक्ट अशी चविष्ट आणि अगदी वेगळ्या फ्लेवरची भाजी कशी बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी आपण शेंगा ह्या भाजून घेणार आहोत. तर भाजण्याच्या आधी काय करायचं, शेंगा या पद्धतीने आपण त्याचं वरचं साल हे काढून घेणार. जेवढं शक्य आहे तेवढं आपण याचं पूर्ण साल हे काढून घ्यायचं. त्यामुळे काय होणार आहे, आपली जी शेंग आहे ती लवकर भाजून होईल आणि आपली भाजी ही अगदी पटकन होईल. तर त्यासाठी मी जेवढं शक्य आहे तेवढं आपण आता ह्या शेंगांचं देठं काढू आणि त्याच्यावरचं जे काही साल असतं ते आपण काढून घेऊया. तर मी आता संपूर्ण शेंगांचं साल हे काढून घेते. तर आपल्या शेंगांचं साल हे काढून झालं आहे. त्यानंतर इथे एक मी मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे, तो देखील अगदी स्वच्छ असं धुवून घेतला आहे. शेंगा देखील आपण धुवून घेतल्या, कोरड्या करून घेतल्या. त्यानंतर बटाट्याला अधूनमधून आपण ह्या पद्धतीने कट लावून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, बटाटा आतपर्यंत लवकर तो भाजला जाईल. त्यासाठी इथे आपण एक चाळणी घ्यायची, म्हणजे आपल्याकडे जी वांगे भाजण्याची किंवा पापड भाजण्याची आपल्याकडे जी जाळी असते त्यावरती आपण आता ह्या पद्धतीने शेंगा ह्या अलटून पलटून करून म्हणजे अलट पलट करून त्यांना भाजून घेणार आहोत. जर आपल्याकडे चूल असेल किंवा आपल्याकडे जी काही कोळशाची शेगडी असते त्यावरती जर आपण बनवले तर पौष्टिक तर होईल आणि अगदी छान त्यावरती एकसारखं आणि मंद आचेवरती छान ते भाजून होतं. गॅसवरती अगदी पटपट आपल्याला अलटपलट करत अशा पद्धतीने शेंग ही भाजून घ्यायची असते. तर या पद्धतीने आपण शेंगा ह्या मंद आचेवरती भाजून घ्यायच्या. तर यामुळे काय होतं, आतपर्यंत त्या छान भाजल्या जातात आणि आपल्याला नंतरून अजिबात त्यांना शिजवायची गरजही पडत नाही. तर आपण आता काय केलं आहे, इथे आपल्या शेंगा ह्या भाजून झाल्या आहे. त्यानंतर लगेच आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले. बटाट्याचे आता आपण अगदी छोटे छोटे असे फोडी ह्या तयार करून घेणार आवडीनुसार. आणि शेंग तुम्ही बघाल अगदी मऊसूत अगदी छान अशी आपली शिजून तयार झाली. यामुळे काय होतं, आपल्या भाजीला अगदी दुपटीने चव वाढते आणि अगदी छान अशी आपली स्मोकी भाजीही तयार होते. तर बटाटा देखील आपला आतपर्यंत अगदी छान मऊसूत असा शिजून तयार झाला आहे. कमीत कमी आपल्या 80 ते 90% आता भाज्या ह्या शिजून तयार झाल्या. त्यानंतर काय करणार आहोत, त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. मसाला बनवण्यासाठी, ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण एक छोटी वाटी तीळही भाजून घेणार. तिळीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आणि गरजेनुसार आपण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. तीळ ही अगदी छान हलकीशी भाजली आहे. त्यानंतर लगेच यामध्ये बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं देखील आपण छान हलकासा कलर बदलेपर्यंत आपण यांना भाजून घेणार आहोत. मंद आचेवरती ह्या संपूर्ण वस्तू आपण भाजून घेणार आहोत.
मंद आचेवरती आपल्या ही तीळ आणि शेंगदा खोबरं हे भाजून झाले. त्यानंतर गॅस हा बंद करायचा. आता याला आपण पूर्णपणे गार करून घेऊ. गार झाल्यानंतर लगेचच याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर लगेच इथे मी शेंगदाणा पावडर वापरते. जर त्या आपल्याकडे पावडर नसेल तर म्हणजे कुट नसेल तर त्यावेळेस आपण ज्यावेळेस तीळ आणि हे भाजलं त्यावेळेस शेंगदाणे देखील भाजून घ्या. त्यानंतर आलं लसूण आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर एक चमचेभर जिरे हे संपूर्ण आपण आता घातल्यानंतर लय मिक्सरला छान याचं वाटण तयार करून घेऊया. तर आपलं आता परफेक्ट असं वाटण हे तयार झालं आहे. अशा पद्धतीने छान अगदी जास्ती बारीकही नाही आणि अगदी जास्ती जाडही नाही, थोडं रवेदार असं आपण वाटण तयार करून घेणार. तर भाजीला फोडणी देण्यासाठी कढई गरम करून घ्या. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये लगेचच आपण 2 चमचे तेल हे गरम करून घेऊया. गरजेनुसार कमी जास्ती आपण तेलाचं प्रमाण कमी जास्ती करून घेऊ शकतो. तेल हे तापल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये कढीपत्ता हा टाकून घेऊया. कढीपत्त्याला अगदी जास्ती कडक फोडणी आपल्याला देऊन घ्यायची नाही, तर हलकंसं तेल गरम झाल्यानंतर लगेचच मी यामध्ये कढीपत्ता हा घातला आहे. लगेच त्यामध्ये 1 ते 1.5 चमचे मोहरी अगदी छान फुलल्यानंतर लगेच भाजून घेतलेल्या शेंगा आणि बटाटे आपण आता तेलामध्ये पुन्हा परतून घेणार आहोत. तेलामध्ये याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, लगेच याच्यामध्ये आपल्या भाजीसाठी लागणारं चवीनुसार मीठ आपण टाकून घ्या. तेलामध्ये आपण आता तेलामध्ये यासाठी परतून घेत आहोत. तर आता आपलं हे जे मीठ टाकलं आहे, मीठ आतपर्यंत शेंगांमध्ये जाईल आणि त्यामुळे आपल्या ज्या शेंगा आहे आणखी छान चविष्ट असे ते तयार होते. तर एक अर्धा मिनिटभर आपल्याला फक्त तेलामध्ये यांना परतून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, लगेच सर्वात प्रथम हळद घातल्यानंतर लाल तिखट आवडीनुसार कितपत पाहिजे आपल्याला लाल तिखट त्यानुसार, आणि याच्यामध्ये अगदी आवर्जून घाला तो मसाला, म्हणजे कांदा लसूण मसाला ह्या भाजीत अगदी आवर्जून घाला, त्यामुळे अगदी छान अशी आपली भाजी चविष्ट तयार होते. तर लगेच या मसाल्याला व्यवस्थित मिक्स करून आता आपण परतून घेऊया. छान असं आपण आता शेंगांमध्ये मसाले हे परतून घेतले. लगेच जो आपण मिक्सरला बारीक फिरवलेला मसाला आहे तो देखील आपण आता टाकून घेणार आहोत. या मसाल्याला देखील तुम्ही छान असं तेलामध्ये परतून घ्या, त्यामुळे आपल्या भाजीला तरी खूप छान येते आणि अगदी परफेक्ट अशी आपली भाजी तयार होते. तर त्याला देखील एक अर्धा मिनिटभर छान तेलामध्ये परतून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये गरजेनुसार पाणीही टाकूया. किती ग्रेव्ही आपल्याला घट्टसर सैलसर म्हणजे पातळ हवी त्यानुसार आपण यामध्ये पाणी हे टाकू नये. आपल्याला शेंगा अजिबात शिजून घ्यायचे नाही, म्हणजे एक दोन तीन मिनिटंच आपण शिजून घेणार आहोत, जेणेकरून हा मसाला आपल्या शेंगांमध्ये मुरेल आणि त्यामुळे आपले शेंग अगदी छान लागेल. इथपर्यंत कावर आपले शेंगा आधीच भाजून शिजून तयार झाल्या आहे, म्हणून आपल्याला अगदी गरजेनुसारच यामध्ये पाणी घाला, जेणेकरून आपली भाजी अगदी परफेक्ट ती तयार होईल. तर लगेच याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली अगदी भरपूर अशी कोथिंबीर घालून पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नक्की तुम्ही अशा पद्धतीने भाजी बनवा, मी तुम्हाला गॅरंटी देते चवीला तर अप्रतिम लागते, पण तुम्ही अगदी नेहमी बनवाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण मंद आचेवरती 2-1 मिनिटभर हिला छान उकळून घेऊया. तर 2 मिनिटभर आता ह्या भाजी मी उकळून घेतली. त्यानंतर लगेचच गॅस हा आपण बंद करून घेऊया. बंद करून झाल्यानंतर तुम्ही बघाल भाजीला अगदी छान अशी तरी म्हणजे तेल हे सुटलं आहे आणि अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही तयार आहे. नेहमीपेक्षा अगदी वेगळी अशी आपली फ्लेवरची ही भाजी अगदी छान लागते. तर तुम्ही बघाल बटाटा देखील अगदी परफेक्ट असा आपला मऊसूत शिजून तयार आहे. अजिबात कच्चे वगैरे राहत नाही. फक्त मंद आचेवरती आपण शेंगा आणि बटाटे हे भाजून घ्या, त्यामुळे आतपर्यंत तो पदार्थ असतो तो छान भाजून मऊ हा होतो. जेवढी दिसायला आपली भाजी ही सुंदर दिसते तेवढी अगदी चविष्ट आणि अगदी परफेक्ट अशी ही भाजी तयार आहे. जर तुम्ही एक वेळेस बनवाल तर नेहमी तुम्ही बनवून खाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वात आधी मिळेल. नमस्कार.